स्टार प्रवाहावरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या म्हणजेच सात मार्चच्या भागात आई नंदिनीला फोन करून विचारपूस करत असते. तेव्हा आता आपल्याला अश्रू गाळून चालणार नाही, स्वतःसाठी उभं राहायलाच लागेल असं ती म्हणते. तर दुसरीकडे काव्या रागराग करत असते. तर तिकडे मानिनी आणि बाबा एकमेकांशी बोलत असतात. आपण हे लग्न करून दिलं पण आपल्या मुलांच्या आयुष्याची वाट लागली. त्यांच्या ध्यानीमनी सुद्धा नव्हतं की असं काही होईल. जे काही घडलंय ते खूपच विचित्र झालंय. त्यांना या लग्नाचा त्रास होत असेल तर आपण हे लग्न संपवायला हवं असं ते दोघं म्हणत असतात. तर दुसरीकडे रम्या, काकू आणि आत्या त्यांच्या या परिस्थितीची मजा घेत असतात. तेव्हा मानिनी, आपण थोडं थांबूया, त्यांना वेळ देऊया, हळूहळू हे सगळं निवळेल. त्यांच्या लग्नाला फक्त चोवीस तास झालेत, त्यांच्यातलं नातं उमलायला वेळ देऊया असं आई म्हणते. तर दुसरीकडे नंदिनीला तू पाया का पडलीस असं जाब काव्या विचारते. तू इतकी शांत कशी काय राहू शकतेस, माझी इथे घुसमट होतेय असं म्हणत काव्या संताप व्यक्त करते. या विचाराने जीवा, काव्या, नंदिनी आणि पार्थला झोप लागत नसते. मालिकेच्या आगामी भागात काव्या नंदिनीला आपण डिवोर्स घेऊन हे नातं संपवून टाकूया असं म्हणते. तेव्हा अख्खं जग माझ्या विरोधात उभं होतं, तेव्हा फक्त जीवाने माझ्या डोक्यावर हात ठेवून मला धीर दिला, माझ्या बाजूने उभा राहिला. तेव्हा जोपर्यंत जीवा माझ्याकडे डिवोर्स मागत नाही तोवर मी हे पाऊल उचलणार नाही असं नंदिनी म्हणते. तिच्या या बोलण्यावरून आता काव्या नंदिनीच्या नात्यात फूट पडणार का हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका lagnanantar hoilach prem फक्त स्टार प्रवाहावर. आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.